पहिले तर mothers day वरती आपण ही व्हिडिओ बनवतोय. तू तुझ्या शब्दात आई या शब्दाला कसं डिफाईन करशील?
आ म्हणजे अंतर्मनात असणारा आणि ई म्हणजे ईश्वर.
बरोबर.
अंतर्मनात असणारा ईश्वर म्हणजे आई, अशी माझी तरी डेफिनेशन आहे.
राम राम bhavkey. स्वामी तिन्ही जगाचा आई विणा भिकारी, ही म्हण म्हणतात ती खोटी नव्हे. मित्रांनो, mothers day येतोय. या mothers day दिवशी प्रत्येकाच्या मनात त्यांच्या आईबद्दल किती प्रेम आहे, किती आदर आहे, हे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तयार आहात? चला तर मग. पहिले तर mothers day वरती आपण ही व्हिडिओ बनवतोय. तू तुझ्या शब्दात आई या शब्दाला कसं डिफाईन करशील?
आ म्हणजे अंतर्मनात असणारा आणि ई म्हणजे ईश्वर.
बरोबर.
अंतर्मनात असणारा ईश्वर म्हणजे आई, अशी माझी तरी डेफिनेशन आहे.
आई म्हणजे सर्व काही, एव्हरीथिंग. आई म्हणजे लहानपणापासून तिने आपला जन्म दिला आहे. जन्म दिल्यापासून ते आपल्याला आतापर्यंत तिने मोठं केलं आहे. तिच्या हातचं जेवण भरवणं, तिला माहिती असतं आपल्या काय काय नीड असतात आणि काय गरज असते आपल्या एका मुलासाठी. आईशिवाय आपली सकाळ होत नाही आणि रात्र होत नाही.
आई म्हणजे आईने आपल्याला लहानपणापासून जन्म दिला नाही का, तीच आपलं सर्व काही आहे नाही का. लहानपणापासून म सांभाळत आली.
आज आई आहे म्हणून आज आपण आहे. आई नसतं तर आपलं म्हणजे अस्तित्वच नसतं.
हो, बरोबर आहे.
तर आई हा आई एक दुसरा डिपेंड म्हणजे आई आपली एक मैत्रीण पण असते.
पण लहानपणीपासूनच्या तुझ्या आईसोबतच्या काय काय आठवणी आहेत की ज्या तुला आठवण आजही हसायला येतं किंवा आजही चांगलं वाटतं?
म्हणजे लहानपणी मी आम्ही सगळे ग्रुप स्टडीसाठी बसवतो, भाऊ भावंड वगैरे, आणि मी बसलेलो, अं, पण तेव्हा काय झालं, आई जेवण बनवत होती आणि मी दंगामस्ती करत होतो काय, आणि माझी बहीण मोठी होती तेव्हा, एक दोन वर्षांनी मोठी आहे, तर माझ्या आणि तिच्यात भांडणं झाली आणि ती रडली.
हा, हा, बरोबर.
आई जेवण करायला बसली आणि तिने बाजूचा चाकू होता ना, तो असा घेऊन फेकला त्या दिवशी, आणि असं मला इथे लागलं, ते अजून पण निशाण आहे माझी इथे.
बाप बापरे, ती आठवण तुझ्या आयुष्यभर राहणार आहे मला तर वाटतं.
ही जर राहणार आहे आठवण, ही आठवण आहे मेन माझी.
अच्छा.
हो,
एक असं आहे की एकदा आहे ना, मी चुकून एकाच्या डोळ्यावर बॉल मारला होता, तर त्याची आई आणि माझी आई दोघं भांडतायत आणि आम्ही दोघं नंतर मित्र एका एकाच्या खांद्यावर एक खांदा असं बोल, तर जाऊ दे तिच्या आईला, ते लप लपडी करता, आपल्याला काय, आपण परत खेळूया असं आहे.
हा, हा, बरोबर.
मी लहानपणापासून गावी होतो पहिला, तर मुंबईला आलो. माझी मम्मी गावी असते आता, पण इथे नसते.
हा. अच्छा.
म्हणजे थोडा कमी आठवण आहेत माझ्या तिच्याबरोबर, पण आहे ठीक आहे, जेवढ्या पण नॉर्मल आहेत, म्हणजे आहेत.
हा,
म्हणजे तिच्या हातचं म्हणजे जेव्हा मी आजारी पडायचो तेव्हा ती मला हाताने भरवायची वगैरे, त्या गोष्टी आहेत त्या.
हा. त्या गोष्टी आजही आठवण चांगलं वाटतं तुला.
हां,
असे कोणते कोणते गुण आहेत जे तुला असं वाटतं की प्रत्येक आईमध्ये सेम असतात?
टॉन्ट मारणं.
<laughs> सगळ्या आई सेम टॉन्ट मारतात मुलांना mobile वरून खास करून.
<laughs> हा, हा, mobile वरून mobile वरून परत अभ्यासावरून.
हा,
ह्याचा पोरगा बघ काय शिकलाय, तू बघ काय करतोयस, कम्पॅरिझन त्या गोष्टी.
कम्पॅरिझन. <laughs> आणि म्हणजे बाजूच्याला जास्त टक्के पडले तर आपली विकेट आहे ना?
हा, विकेट. हा.
ऑब्व्हियसली आपल्या मुलाची काळजी, जरी चूक केली तर ती बोलून सांगणार की बा अशी चुकीचं परत करू नको, ही आई असते.
हा. हम्म, बरोबर. ते कोणते कोणते धडे आहेत आईनी तुला शिकवलेले जे तुला असं वाटतं की आज तुझ्या आयुष्यात खूप कामाला येतात?
पहिली गोष्ट तर आई, प्रत्येकाची आई आपल्या पोरांना खोटं नको बोलू, प्रत्येका प्रत्येकाशी प्रामाणिकपणे वाग, हे तर महत्त्वाचे धडेच असतात आपल्यासाठी.
हम्म, बरोबर. बरोबर.
कारण का जर तू आज खोटा बोलशील तर तुझ्याशी दुसरं कधी खोटं बोलेल.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळे हे मला वाटतं की आई म्हणजे चांगलं सांगते ह्याच्यासाठी की कोणाला दुखापत करू नये, स्वतः तुझ्यामुळे दुसऱ्यांना त्रास झालेला नाही पाहिजे.
हम्म, हम्म, बरोबर. बरोबर आहे.
भले आपल्या स्वतःसाठी आपला त्रास झाला चालतो, पण आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास झाला तर ते जास्त दुःख असतं.
बरोबर.
तर ते आई बोलली आहे मला की स्वतःला त्रास झाला तरी चालेल, पण कधी दुसऱ्यांना दुखवू नकोस.
ऑनेस्टी, ऑनेस्ट राहायचं लोकांबरोबर.
हा.
बाकी जसं आपण लोकांना चांगलं ट्रीट करायचं, लोकांनी किती वाईट आपला विचार केला तरी आपण त्यांच्यावर चांगलंच राहायचं.
आई एवढंच बोलायचे की जे असेल ते घरी वगैरे सांग, मग ते काय पण असू दे, घरच्यांशी बोलूनच कर, म्हणजे घरचे पण थोडे सपोर्ट करतील ना.
म्हणजे आपण मिळून प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. हम्म.
बाबा तू कुठल्या प्रॉब्लेम मध्ये असेल, तू एकटा हे करू नको, टेन्शन नको घेऊ, घरच्यांना सांग, काहीतरी आपण सॉर्ट आउट करू किंवा उपाय करू.
हम्म.
म्हणजे आईने एक शिकवलं की मोठ्यांचा आदर करायचा, इज्जत करायची नाही का.
करायचं. हम्म.
आता मेहनतीने आपलं पुढं कमवायचं, चालायचं नाही का.
हम्म. हम्म. हम्म.
तेच आईने शिकवलं नाही का.
बरोबर. मित्र, लहानपणी अ, तुझे तुझ्या आईशी असलेले संबंध आणि आज आपण मोठे झालोय, तर आजच्या आईच्या संबंधांसोबत तुला काय बदल वाटतो दोघांमध्ये?
आता बघा फरक असा बोलला ना तर ठीक आहे, आता आपण मोठे झालो तर आपल्याला समजतं की बाबा आपल्याला आता आई वडिलांना बघायचं आहे, आपली कामं आपणच करतो. आधी आई करायची, आता आपली कामं आपणच करतोय.
बरोबर. आणि ते किती कठीण असतं ते आपल्याला आता कळतंय, बरोबर?
तर हा एक मॅटर आहे. हो हो हो. आता इकडे आम्ही बॅचलर होतो तर सगळे कामं आम्हाला सगळं जेवण वगैरे असेल ते सगळं, मग तेव्हा सम आईची जाणीव तेव्हा खरी भासते.
हा. अच्छा. बरोबर आहे.
बाबा ह्या वेळी तेव्हा आई होती तर होऊन जायचं, आता आई नाही तर स्वतःवरच जबाबदारी पडली आहे.
हा. आणि जबाबदारी हा किती मोठा शब्द आहे हे आता कळतं आपल्याला या वयात.
हो खरं तर त्याची म्हणलं म्हणजे आता जबाबदारी काय असते नेमकं, आई कसे मॅनेज करत होती ते आत्ता समजतं का.
हा. हा. बरोबर.
लहानपणी कळत नव्हतं, पण आता समजतं, जाणवतं आपल्याला की आई खरं काय करते आपल्यासाठी.
हा.
तेव्हा काळामध्ये आई आपलं सांगायची काय करायचं काय नाही करायचं.
बरोबर.
आणि आताच्या याच्यामध्ये डिफरन्स बघायला गेलं, आई सगळं फ्रीडम देते पोरांकडे, तुम्हाला जे वाटते ते करा.
हम्म.
पहिलं असं नव्हतं की आपल्या आईला विचारल्याशिवाय आपण कुठली गोष्ट करायचं नाही. आता असं नाही की आता आपण तरी आईला वाटतं की जे तुम्हाला वाटतं ते करा असं.
बरोबर. तर आज mothers day आहे, तू असं समजवतोस की तुझी आई ही व्हिडिओ बघते, तिला जर तुझ्या भाषेत तुला दोन शब्द बोलायचे असतील तू काय बोलशील?
हेच बोलेन की तू जास्त विचार करू नकोस, आता मी मोठा आलोय. <laughs> हा हा हा.
जास्त टेन्शन घेऊ नकोस.
फर्स्टली बोलेन की मम्मी I love you, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, कारण लहानपणापासून म्हणजे आतापर्यंत एवढं हे केले, तुम्ही स्ट्रगल केले, आम्हाला मोठे केले आणि नक्कीच अं, कुठे कमी नाही पडू देणार आणि आईबाबांना अभिमान वाटेल असं तर नक्कीच करायचं आहे मला आणि ते करणारच.
हा.
आईला मी सांगेन, आई मी म्हणजे एकदम व्यवस्थित आहे, सुखी ठीक आहे नाही का, काय काळजी नको करू.
हा.
तर मी एकदम अ, तु तुला कधी पण साथ देईन वेळेवर नाही का.
हा.
माझी आठवण नको करू, मी व्यवस्थित आहे नाही का.